नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतोय. मंडळी कसं आहे, दुपार झाली ना तर दुपारपर्यंत ऊन असतं, त्याच्यानंतर आहे ना पावसाचं वातावरण येतं आणि रिमझिम रिमझिम थोडा थोडा पाऊस का ना होईना पडतोच. एवढ्या पावसामध्ये आहे ना माळ रानावरती गवत आलंय आणि एक अशी रानभाजी आहे ना ती जरा जरी जमिनीला पाणी लागलं तरी उगवते, ती भाजी म्हणजे भारंगीची भाजी. आज आपण या व्हिडिओमध्ये आपल्या भोम्याच्या माळ्यावर तरी किंवा कर्दी सकाळपर्यंत तरी रानभाजी शोधत जाणार आहोत. आपल्यासोबत बघा एवढा वहिनी आहे, येतोय नी भेटेल ना, भेटेल ना.
हा भेटेल ना, चला ना.
आणि खाऊ खाण्यात व्यस्त असणारे मंडळी, करवंद काढण्यात वगैरे ज्या व्हिडिओमध्ये होते ती वेदू आणि तणवी. चला, प्रसिद्धी पण आहे बापरे.
प्रसिद्धी
चला झटपट जाऊया आपण रानात आणि बघूया आपल्याला रानभाजी मिळते का ते. चला चला, रानातून बऱ्याच दिवसांनी परत एकदा रानात फेरफटका होतोय. इकडे बघा कुड्याची फुलं बघा किती छान वाटतात. याची पण भाजी खातात ना वहिनी?
हा, शेंगाची घाला, शेंगाची.
हा, शेंगाची पण आणि कुड्याच्या फुलांची पण खातात ते.
हम्म.
आपल्या असं पट्ट्यात नाही खात, पुढे खेड वगैरे त्या बाजूला खातात. आमच्याकडे पण काही मंडळी खातात. हा, काजू बिजू उलगले.
परत आणखी ते हे असतं ना, त्याची भाजी पण काढतात माहिती, ते दादा खातात असं ना, जमिनीतून येतात ते आकूर.
हा हा, आकूर, आकूरची, होय आकूरची भाजी पण छान लागते. पोरांनो काळोख झालाय काळोख, पाऊस पडण्याच्या अगोदर करवंद खाऊन घ्या. करवंद आहेत अजून बऱ्यापैकी. बघा हे बघा, ही करवंदाला जाम हावरी आहे, काढलेच शेवटी करवंद हिने. कोंबडा का कोंबडी? कोंबडा
लोक पोरं एक मला कोंबडा गावला, मग कोंबडी गावली.
लाल असतो तो काय, आणि असे हिरवा असतं ते कोंबडी.
कोंबडा इंग्लिश कोंबडी.
कोंबडा कोंबडी खेळ असायचा. पाऊस जोरात येणार आहे,
भिजत जायचं घरात.
भिजत जायचं. हे बघा खाऊ खात चालले. आवाज येतोय ना?
हम्म.
कोण ओरडतं माहितीये?
तो पक्षी आहे एक बाऊल पक्षी.
बाऊल पक्षी, वहिनीला माहितीये. वरती चला, वरती चला, वाट माहिती नाही नवीन पोरांना. इथे ना या परिसरात ना रान कोंबड्या पाहायला मिळतात दरवर्षी. यंदा काय पाहायला मिळालं नाही कारण रानामध्ये तेवढे फेरफटके झाले नाहीत. चला, एक पण पान गावत नाही. होय, लोकांनी नेली रुजलेली वाटतं. आता आपण आहे ना वाटेने जातोय ना, तर कुठेच आपल्याला रुजलेली मिळत नाहीये. भोम्याच्या माळावर असते भाजी बऱ्यापैकी, बघूया. फोडशीची आली ही काय पानं. करवंद मात्र मुबलक प्रमाणात आहेत. गोड आहेत करवंद.
काय पण होय आला.
पाऊस आला ना ग, उन्हाला पाऊस, ऊन आणि पाऊस एकदम.
येस, उन्हाला पाऊस. हम्म करवंद काढू दे थांब.
जाऊ दे, बारीक बारीक गोड असतील हा, जेवढी बारीक तेवढी गोड. हे बघा माकडं बघा, माकडं बघा, करवंद करवंद खातायत.
लय गोड करवत पण
हा
टेस्टी वाव.
लागतात.
वाव, एक नंबर.
हम्म
हम्म
आला.
हाताने काढू.
भारी, एवढी बारीक करवंद असतात ना, चवीला भारी असतात. खूप पावसाचे थेंब पडायला लागले. हे बघा, हे बघा, अशी खुरटी भाजी, भारग्यांची भाजी बघा. शुभारंभ झालाय, श्री गणेशा झालाय. हा टाळे वाजवतोय. <laughs> चल अशी हा वरती येते, येऊ दे, थोडीशी ठेव.
ती वरती येते, येऊ दे.
ही बघ एक ना.
नाही.
तर मंडळी आपण आहे ना गेल्या वर्षी मी आणि आई आलो होतो ना, तेव्हा आपण एका ठिकाणावरून भाजी नेलेली. तर त्या ठिकाणी बघा बऱ्यापैकी भाजी उगवते अजून. हे बघा, ह्याला भारंगेची भाजी म्हणतात आणि हे पूर्ण भारंगेचंच झाड आहे. वरती पाला नाही आला, पण असे रूटला बघा इथून भाजी येते. एक पान काढून बघूया. हा, त्याचा सुगंधच वेगळा असतो, त्याच्यामुळे त्याचा ते लगेच आयडेंटिफाय होते. काही मोजकीच पानं काढतोय कारण त्याला वाढ होऊ दे पुढे. मग हे बघा, बस झाली एवढी पानं. आता वहिनीला आपण देऊया, कारण मोठ्या मोठ्या झाडांना आलोय नाही अजून. काही ठिकाणी काही मंडळींनी भाजीचं नवं केलं. नवं करणं म्हणजे काय, तर ज्या सीझनला लवकरात लवकर पहिली गोष्ट येते त्याला ते टेस्ट करणं म्हणजे नवं करणं म्हणतात आमच्या इकडे. तसंच काय असं नवं करण्याची भाजी बघूया आपल्याला किती मिळते. इकडे बघा, इथे पण आहे रानभाजी आली आहे बऱ्यापैकी. हां, म्हणजे अजून एकदा पाऊस पडला ना मोठा, सर्रास मस्तपैकी छान अशी भाजी येईल. कुंपणीला पण आहेत झाडं, बघू आता पाऊस, आत्ता तर पाऊस थेंब थेंब गळतोय, जोरात आला पाहिजे एकदा दोनदा, मग छानपैकी भाजी उगवेल. हे बघा इथे पण आहे.
सुगंधावरून लगेच सुगंधावरून लगेच ओळखता येते. पावसाचं आगमन झालंय. आ भोम्याच्या माळ्यावरती आलो आणि पाऊस अनुभवला ना तर एक वेगळीच मजा असते. हा झकास. आज तर मी भिजण्याच्या तयारीतच आलो होतो, पण मोबाईल वगैरे आणि आपला कॅमेरा आहे त्याच्यामुळे मग आपण रेनकोट घेतलाय. एवढ्या काय जोरात नाही आलाय. चला भाजी शोधूया. ऊन पण आहे, पाऊस पण आलाय बघा, आणि मातीचा सुगंध दरवळतोय, भारीच वाटतं. आता खऱ्या अर्थाने आता जो पुढे पाऊस येणार आहे ना तो खरा मान्सून पाऊस, तो खऱ्या अर्थाने पावसाला सुरुवात होणार. आता अवकाळी पाऊस नाही. चला भोम्याच्या माळावर पोचलो फायनली. पोरं कुठे गेली? ए पोरांनो बघा, मी भाजी गोळा करायला आलोय आणि करवंद खायला आले पोरं. खाऊन घ्या, खाऊन घ्या. वहिनी गावली काय?
भाजी थोडीफार भेटले.
हे बघ मला पण गावली थोडी. हा मग
मा बाप भेटले. भॉमच
कुठे?
काढशील?
वा मास्क झाला.
माचीस माचीस होत
अरे वा, भेटली काय बऱ्यापैकी भाजी भेटली, रान भाजी.
मी.
आमच्यामध्ये एक म्हातारी आहे बघा, ही बघा काठी घेतली आहे ते.
म्हातारे.
<laughs> काठी काय टेकतेस? कुठे आहे भोम? पोरांनी भोम बघितलंय. भोम म्हणजे काय तर मधाचं पोळ. आणि आपण एक्झॅक्टली भोम्याच्या माळावरती आहोत आणि आपल्याला भोम दिसलंय.
अगं ती बघ, ती बघ, ती बघ, ती बघ, ती बघ.
नक्की कुठे दिसलं तुम्हाला पोरांनो? एवढं फिरवलं मला इकडून. <laughs> जवळ गेल्यावर मास्का उठली आणि सगळेच पळाले.
मी सोडून. भॉम आहे ग
वहिनी मास्का उठतात ग.
झाड. ए मम्मी उठलेत बघ किती ते.
बापरे, मोठंच मधाचं पोळ आहे. अरे बापरे, मास्का आली पोरांनो, मास्का आली.
कान बंद करायला ते कान बंद
कानात जाते. मास्का उठली आहेत.
मग अशी उठवली मी.
होय, कशाला?
हा तिथे भारगाची भाजी होती आणि शिरा होता बाजूला. वडलं शिरा ती भोमाला लागलं.
बरोबर
नशीब तुला चावली नाही.
वेदू होत तिथं.
होय, वेदूला चावली? वेदू कुठे चावली?
नाही चावले.
नाही चावली.
आम्ही होतो तिथं, काय नाही झालं.
भोम्याच्या माळावरती मोठं भॉम आहे, ते आम्ही बघितलंय, ते आमच्याशिवाय कोणी काढू नये आहे ना. व्हिडिओमध्ये सांगून ठेवतो. <laughs> वहिनीला भाजी भेटली हा. मोठे मोठे पान आहे तिकडे, पोरांना दिसत नाही तुम्हाला भाजी कुठे असते ती.
काय अर्धे आम्हीच काढलेली, मी आणि वेदू.
बघा, नाही नाही म्हणता भाजी बघा किती गावली. झकास. एका टायमाला होईल ना वहिनी आरामात.
मग
बायसा कोलिम टाकला ना लगेच भारी.
उद्या मंगळवार आहे.
पण मंगळवार आहे उद्या, मग कांदा कापूनच फोडणी द्यायला लागेल. तू विचारून मला भाजी काढ. अरे वा वा वा, भेटली. दाखव दाखव दाखव. र पूर्ण देठच उपटून आणलास, म्हणजे पुढच्या वेळी यायलाच नको.
का का भेटतील
हा उपट. हा खूट सगळीच पानं कशाला हे करतेस?
जोरात दे मी काढते.
काढ लवकर अशी पानं खूट.
पकडे. हा काढले. तो बघ तो एक राहिला पान.
राहू दे राहू दे. हा
सोडून द्यायचे बघा असे.
हा वनवा गेलेलं असतं तिथे पटापट येतात ना.
हा, ती पाऊस आला ना आणखी परत एकदा की लगेच येतील बघा.
हा भरपूर भाजी आहे.
मी घेऊ बाय आता डोला पडला नका माझा.
नको चल नंतर घे.
चला बघा आता आपण घरी निघालोय. हवी तेवढी रानभाजी मिळाली आपल्याला. फार असे काय मोठे फु असे फुटवे किंवा मग पानं फुटली नाही आहेत अजून. आता बोंड पण भेटलं, जबरदस्त जबरदस्त.
परत आहे मला
चला आता आपण घरी जातोय. बरं ही भाजीची रेसिपी रेसिपी जमलं तर या व्हिडिओमध्ये मात्र नक्की दाखवेन. खरं तर ह्या भाजीला खूप आयुर्वेदिक महत्त्व आहे, त्याच्यामुळे आमच्याकडे ना ही भाजी आली आणि कोणाला कळलं की रानात येऊन पटापट काढून घेऊन जातात. थोडीशी भाजी मै वहिनी मला देणार आहे, तर घरी सोनालीने बनवली झटपट तर नक्कीच दाखवेन. चला घरी जाऊया. परत असं रानात फेरफटका मारल्यावर बरं वाटतं ना जरा, मग एकदम बरं फ्रेश वाटतं, एकदम फ्रेश.
हा मग
कारण इकडे कुठली मानव वस्ती नाही आहे, मनुष्य वस्ती नाही आहे आणि मनुष्य वस्ती नसल्यामुळे निसर्ग आपल्याला आहे ना एकदम फ्रेश हवा, ताजी हवा देतो जकास.
मम्मीला ठेवलं होतं पाणी.
आणि असं रानभाज्या देखील देतो, औषधी औषधी.
काहीच लावली नाही.
अजून बऱ्याच रानभाज्या यायच्यात.
पूर्ण ते पाऊस
पाऊस जर पडला आणि रानभाज्या उगवल्या नक्की रानभाजीचे आपण व्हिडिओ बनवू आणि मग ती रेसिपी देखील कशी तयार करतात गावाकडे झटपट ती देखील प्रत्येक व्हिडिओमध्ये दाखवू. चला आमच्या वहिनीने बघा लाकडं काढलं ना थोडीशी. वेदू भाजी पाडशील हा,
पडली तर पडली.
परत तुला काढायला लावू आम्ही. हा वाटेन चालता चालता ओंबील चावले, ओंबील <laughs> पटापटा चढतात, बेकार चावतात. तुला किती चावले? माझ्या पॅन्टीवर तर चढले असे पटापटा पटापटा. आणि ते कसं आहे, ते एक कुठलं तरी द्रव्य त्यांच्या तोंडातून टाकतात आणि त्याला थोडंसं जळतं. हा ना बोंबील ना, बोंबील ना ओंबील. वेदूला परत चावला. चला ना आपल्या पायावर नाही.
हा, एवढी कोकम
बरं चला फायनली घरी आलोय आणि वहिनी बघा आम्हाला थोडा अर्धा वाटा देते. राहू दे राहू दे, तुला पण राहू दे, आम्हाला थोडीच दिलीस तरी. अरे थोडी राहू दे बस.
बस झाले आम्हाला हाय. आम्ही
मग बारक्याची भाजी आली, धन्यवाद.
आम्ही गेलो होतो भूमीवर.
होय
भारगाची भाजी होय झाली.
आईनं आमचं ताट बघ किती मोठं आणलं नाही.